उल्लेख कुठेही झालेला नाही. आम्हाला आता कळलेलं आहे का इथे या युनिटमध्ये एवढ्या रुपयाचा घोटाळा झालेला आहे. ह्या संस्थेचे जे डायरेक्टर आहे यांची जबाबदारी होती हे आमसभेमध्ये प्रश्न मांडण्यात आला.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी या संस्थेचे 9 युनिटमध्ये चौकशी व्हावी. जेव्हापासून हे डायरेक्टर बॉडी इथे कार्यरत आहे तेव्हापासूनची चौकशी पूर्ण व्हावी 9 युनिटमध्ये आणि ही चौकशी SIT मार्फत व्हावी अशी आमची
तालुक्यामध्ये 9 युनिट्स आहेत. जिथे घोटाळा झाला ते फक्त एक धापावेळ्याचं युनिट आहे. या ठिकाणी तेथील जो विक्रेता होते देवीदास वडगुजी निकोशे यांनी 43,95,95,304 रुपयाचा आर्थिक घोटाळा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि हा घोटाळा उघडकीस आल्याच्या नंतर तेथील व्यवस्थापक अरुण कोल्हे यांनी तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावर FIR या ठिकाणी नोंद झालेला आहे. FIRची कॉपी आमच्या नोटमध्ये लागलेली आहे. आमची या निमित्ताने हीच रास्त मागणी आहे की हा जो घोटाळा झाला हा 1/4/2024 पासून ते 31/3/2025 या एक वर्षाच्या कालावधीत हा भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचाराचा जो कालावधी होता याच्यामध्ये संस्थेच्या संस्थापक मंडळाची जी एक वार्षिक आमसभा असते ती आमसभा सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. परंतु त्या आमसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा ह्या भ्रष्टाचारासंबंधित उल्लेख झालेला नाही आणि जे कोणी विरोधी बोलतात त्यांना या आमसभेची नोटीस सुद्धा दिलेली नाही. आमचे सर्व हे सभासद आहे खरेदी विक्री सोसायटीचे, त्यांना सुद्धा या गोष्टीची भनक लागू दिली नाही. या निमित्ताने आमची सरकार दरबार हीच मागणी आहे की एका युनिटमध्ये जेव्हा 43,95,000 रुपयाचा घोटाळा या ठिकाणी होऊ शकतो तर 9 युनिटमध्ये हा करोडाच्या वरती, कयो करोडाच्या वरती हा घोटाळा झालेला आहे. त्याच्यामुळे हा जाणून बुजून संचालक मंडळाने केलेला घोटाळा आहे. यात संचालक मंडळ दोषी आहे. एक वर्षापर्यंत त्याचे व्यवहार न होणं हा संचालक ज्या संचालक मंडळाच्या अतिरिक्त जो विक्रेता होता त्याचा एक वर्षापर्यंत कुठलाही हिशोब घेतला गेलेला नाही हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. म्हणून या संचालक मंडळाची SIT मार्फत चौकशी होऊन तात्काळ संचालक मंडळ हे बरखास्त व्हावं आणि घोटाळ्याची रक्कम ही घोटाळ्याबाजाकडून वसूल करण्यात यावी अशी आमची सर्व शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे.
याकरता काही तुम्ही पत्रव्यवहार केलेले आहे संबंधित अधिकाऱ्यांकडे?
तालुका स्तरावर आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आज जिल्हा स्तरावर आम्ही हे पत्रकार घेतो आहे. याच्यानंतर अधिक पुरावे आम्ही जमा करून शासन दरबारी या झालेला आहे. ही घोटाळ्याची रक्कम सुद्धा अजून संचालक मंडळाने त्याबाबत अजूनही झोपेतच आहे. कुठून वसूल करायची यांच्याबद्दल त्यांच्यामध्ये म्हणजे मनात त्यांच्या
शरद मुरलीधर ठाकरे. या घोटाळ्याच्या संदर्भात मला एक असं सांगायचं आहे की शेतकऱ्याविषयी यांची नैतिक जबाबदारी समजून लक्षात घेऊन या संचालक मंडळांनी नैतिकरित्या आपले स्वतःचे राजीनामे देऊन ही चौकशी निपक्षपातीपणे व्हावी यासाठी राजीनामे द्यावे अशी मी संचालक मंडळांना विनंती करतो. व तसेच मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अध्यक्ष महोदयांनी जे सांगितलं, बाबाराव कोठे यांनी, की युरियाचा आम्ही 265ला युरिया आणतो, 266 रुपयाला युरिया आम्ही शेतकऱ्यांना विकतो, 1 रुपयाचा नफा ठेवून, उलट आमचा घाटा होतो. पण तुम्ही प्रायव्हेट दुकानदारावर असा आरोप लावता की युरिया प्रायव्हेटमध्ये हा जास्त किमतीत विकला जातो. जर जास्त किमतीत जर विकला जात असेल तर तुमचं संचालक मंडळ किंवा शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही काय करता, हा माझा त्यांना सवाल आहे या निमित्ताने.
बाबाराव कोठे कोणत्या पदावर आहेत?
ते खरेदी विक्रीचे अध्यक्ष आहेत.
अच्छा, त्यांनी लक्ष नाही दिलं की त्यांच्यामुळे?
त्यांनी लक्ष न दिल्यामुळेच हा भ्रष्टाचार झाला. कारण जिथे आर्थिक व्यवहार होत असतो तिथे रोजच्या रोज त्या अधिकाऱ्याकडून हिशोब घेतला जावा ही त्या संचालक मंडळाची व अध्यक्षांची जबाबदारी आहे.
तर एक बाबाराव कोठे मतलब हे ह्या प्रकरणामध्ये सम्मिलित असू शकतात असं तुमचं मत आहे?
बाबाराव कोढे पूर्ण संचालक मंडळ त्याच्यात सम्मिलित असू शकते. त्यांनी प्रायव्हेट CAच्या मार्फत या प्रकरणाची ऑडिट केलं. प्रायव्हेट CAच्या मार्फत त्यांना योग्य ती कागदपत्रे न पुरवता चुकीच्या पद्धतीनं ते ऑडिट झालं आहे, म्हणून हा घोटाळा झाला.
हा किती वर्षापासून घोटाळा चालू असल्याचे तुम्हाला वाटत आहे?
मला असं वाटते 5, 6, 10 वर्षाच्या आधीपासूनचे जे बिलं आहे, जे त्यांचा सगळा व्यवहार आहे, हा सरकारी ऑडिट व्हावं अशी आम्ही माननीय राज्याच्या कृषी मंत्र्याकडे, पणन मंत्र्याकडे, सहकार मंत्र्याकडे आम्ही मागणी करणार आहोत.
ऑडिट प्रत्येक वर्षाचा होत राहतो?
ऑडिट हा प्रायव्हेट CA मार्फतच होतो त्यांचा आणि हे काही राजकीय लोकांचे अड्डे बनले आहे.